नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचन्समध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज ना एक नवीन रेसिपी आणलेली आहे. एक वाटी तुरीची डाळ लागणार आहे त्याला आणि अर्धी वाटी बेसन पीठ आणि हे अशा 2 वाट्या लागणार आहे गव्हाचं पीठ. किती सुंदर ही रेसिपी होणार आहे, प्रोटीनयुक्त आणि हिवाळ्यात मस्त गरमागरम खायला पण खूप छान लागणार आहे. पहा, अशी आपण आता ही रेसिपी करून बघूया. आणि त्याच्यासाठीच आपल्याला कुकरमध्ये पहिली ही तुरीची डाळ आहे ती शिजवून घ्यायला लागणार आहे. तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून कुकरमध्ये घातलेली आहे आणि त्याच्यात टाकणारे आहे मी ही अर्धी वाटी शेंगदाणे, ते पण आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. मी आता कुकर लावून शिजवून घेते तुरीची डाळ आणि शेंगदाणे. पहा, आता आपल्याला त्याच्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी घेतले एक वाटी हे घेतले आणि आणखीन एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. पहा, हा मी लाल तिखट घातलेला आहे मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आहे आणि थोडा गरम मसाला पण घातलेला आहे अर्धा चमचा. आणि हे सगळं आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे 2 चमचे इतकं. पहा, हे तेल घालायचं आहे मोहनसाठी, 2 चमचे घालायचं आणि नंतर मग मीठही घालायचं आहे आपल्याला चवीनुसार. पहा, चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी. आणि हे आता आपल्याला ना सगळं मळून घ्यायचं आहे हे सगळं पीठ छान. पहा, हे सगळं असं आपल्या पिठाला मोहन हे लागलं पाहिजे सगळं. एवढंही असं म्हणजे असं गठ्ठा होण्या इतकं असं नाही लागलं तरी चालतंय, पण असं सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे आपण जास्त नाही घातलेलं आहे, 2 चमचे छोटे एवढंच तेल घातलेलं आहे. आणि आपण हे आता पीठ मळून घेऊ. पहा, हे सगळं असं पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. पहा, असं जास्त घट्टही नाही, आपण चपातीला करतो असंच मळून घ्यायचं आहे. पहा, छान आता आपली कुकर पण होत आलेली आहे शिट्ट्या. आपल्याला त्याच्यासाठी लागणार आहे एक टॅमॅटो आहे आणि कोथिंबीर, हिरवी मिरची 2-3 आहे आणि 2-4 हे असे कोकम आहे. पहा, हे कोकम घेतलेले आहे 2-3, ते आपल्याला लागणार आहे. आणि टॅमॅटो आपल्याला कापून घ्यायचा आहे छान बारीक असा. पहा, मस्त असं कापून घेतला टॅमॅटो का मग आपल्याला ना डाळीला फोडणी द्यायची मैत्रिणींनो, त्याच्यासाठी आपल्याला हा टॅमॅटो कापून घ्यायचा आहे. असं हिरवी मिरची पण देठं काढून अशी.
अशी उभीच कापायची आहे, अशी जास्त फक्त कट करून घ्यायचं आहे, असं फोडणीमध्ये टाकायचं आहे म्हणून. पहा असं फक्त कट लावायचं आहे. पहा मैत्रिणींनो, मी पिठाचा गोळा करून घेतलेला आहे आणि आपल्याला असं चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. छान असं पातळ लाटून घ्यायचं आहे चपातीसारखं. पहा मस्त अशी चपातीच लाटायची आहे, पातळ पातळ. त्याच्यासाठी आपल्याला खूप छान ही रेसिपी होते आणि खायला म्हणजे आपल्याला दुसरं काही लागत नाही, भाजी नको काय नको, असं सगळं करून आपल्याला ही डिश बनवायची आहे. पहा अशी पातळ एवढी चपाती करून घ्यायची आहे, असा मी सगळ्या करून घेते. आपली डाळ आता शिजले कुकरमध्ये, कशी छान शिजून झालेली आहे पहा तुम्ही. आता याच्यात आपण ना थोडं पाणी वतून घ्यायचे. पहा असं पाणी वतून घेतलं ना आणि चांगलं हलवून घ्यायचं आपण. आणि ह्या रेसिपीला ना डाळीमध्ये पाणी जास्त लागतं, कारण आपण ते करून घेतलेली आहे चपाती, ती याच्यामध्ये उकळी आले का नंतर घालायची आहे. पहा चांगलं असं हलवून घ्यायचं हे मस्त डाळ आपली. आणि आता आपण त्याला फोडणी देऊन घेऊ. पहा मी 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि ह्या आता पाण्याला आपण उकळी घ्यायची आहे आणि बाजूला आपण फोडणीसुद्धा करून घेऊ. म्हणजे आपल्या ह्या डाळीमध्ये आपल्याला फोडणी ओतायची आहे आपल्याला. पहा आता फोडणी करून घेते मी. साठी मी तेल गरम करायला ठेवले पहा तुम्ही. आता आपल्याला त्याच्यात घालायचं आहे, मी 2 चमचे असे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात घालायचे आहे जिरी आणि मोहरी. पहा जिरी मोहरी जरा गरम झाली, तडतडायला लागली का त्याच्यात आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता. छान आता तडतडते जिरी मोहरी, तर आपण फ्रेश असा कढीपत्ता घालून घेऊ. पहा किती फ्रेश कढीपत्ता आहे, घरच्या घरी झाड आहे म्हणून एकदम मी फ्रेश कढीपत्ता आम्ही वापरू शकतो. आणि त्याच्यात मिरच्या घालायच्या आहेत 3 अशा, मी थोडेसे कट देऊन ठेवलेले आहेत. आणि आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. हिंगाची फोडणी दिली का ह्या रेसिपीला खूप छान चव येते आपल्या. आणि फोडणी आता चांगली तडतडले पहा.
डाळ आपली चांगली उकळी येते आता डाळीला. आता त्याच्यात फोडणी घेतलेली आहे मी करून, ती ओतणार आहे. त्याच्यासाठी आता फोडणीमध्ये मी थोडंसं हळदसुद्धा थोडीशी घालून घेणार आहे, म्हणजे त्या हळदीने कलर चांगला येईल. पहा अशी फोडणी मस्त आपली फोडणी बसलेली आहे. चरकणी असा आवाज पण आलेला आहे छान. पहा आता हिला डाळीला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आणि मी आता ह्याच्यावरती घालणार आहे हे आपण कापून ठेवलेले टोमॅटो घालून घ्यायचे. पहा हे उकळीमध्ये शिजतील, आधी आपल्याला फोडणीमध्ये घालायची गरज नाही आहे. आणि मैत्रिणींनो हे कोकमही घेतलेले आहे, ते सुद्धा आपल्याला पहा मी हे कोकम सुद्धा हे 2-4 असे कोकम घेतलेले आहे, ते घालून घेणार आहे. आणि हळद तर घातलेली आहे, पण मी थोडंसं लाल तिखट घालते आणि थोडा गरम मसालाही घालते, त्याच्याने आपल्या डाळीला सुद्धा ह्या चांगली चव येणार आहे मैत्रिणींनो. आणि आता मीठ सुद्धा घालून घ्यायचं आहे आपल्याला, चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. हे पहा आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला थोडीशी साखरही घालून घ्यायची आहे. पहा म्हणजे आंबट गोड अशी तिला चव येणार आहे. 1 चमचा भरून मोठा साखर घालून घ्यायची आहे. ह्या आंबट गोडची चव ह्या रेसिपीमध्ये खूप छान लागते, म्हणून आपल्याला साखर आणि कोकम हे महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये. ते घातल्यानंतर खूप छान ही रेसिपी लागते. डाळीला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. आता थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते त्याच्यामध्ये. कोथिंबीरने छान दिसते डाळ, मस्त कलर पण येतोय त्याला छान सुंदर. हा ह्या मी सगळ्या लाटून घेतलेल्या आहे, चपातीसारख्या लाटलेल्या आहेत ह्या. आणि आता ही आपल्याला कट करून घ्यायचे आहेत अशा शंकरपाळ्यासारख्या. पहा असे कट लावायचे आहेत, कसेही लावू शकता तुम्ही, शंकरपाळ्यासारखे लावा किंवा असे स्क्वेअर लावा. आणि ते आपल्याला असे काढून घ्यायचे. पहा मस्त रीती निघतात ते, असे काढून घ्यायचे. आणि आपल्याला डाळीला चांगली उकळी आल्यानंतरच आपल्याला ते कट करून घेतलेली चपाती याच्यामध्ये सोडायची आहे. पहा असं सगळं आपण सोडून घेतो. त्या चपात्या सगळ्या मी लाटून तर घेतलेल्याच आहे. आता ते मी डाळीमध्ये सोडून शिजवून घ्यायचेत आपल्याला चांगल्या.
पहा, आपल्याला याच्यासोबत आता काहीही लागणार नाही. मस्त पोटभरीचा हा पदार्थ होणार आहे आपला छान. आता मी चांगली सगळ्या टाकून घेते त्याच्यामध्ये चपात्या लाटलेल्या. पहा मैत्रिणींनो, आता आपली ही शिजायला आलेली आहे. याला तुम्ही काय नाव देऊ शकता? आम्ही तर म्हणजे डाळ ढोकळी अशी म्हणतो. गुजराती डिश असे आहे ही, खूप सुंदर लागते. आणि ह्याच्यामध्ये शेंगदाणे आहेत आणि आंबट गोड चव आहे, कोकम आणि का आहे सगळे टॅमॅटो वगैरे. आणि ह्या चपात्या आपण पीठ मळले, त्याच्यामध्ये सगळे मसालेसुद्धा मी घालून घेतले, त्याची पण चवसुद्धा खूप सुंदर येते. आणि ही अशी आंबट गोड चवीची पोटभरीची रेसिपी पहा तुम्ही करून खूप छान लागणार आहे. पहा, तुम्हाला आवडली तर पहा. आपण आता शिजली का पाहू ही. पहा, ह्या चपात्या आहेत मी टाकलेल्या, म्हणजे ढोकळी ही अशी दाबून बघायची आणि त्याला सुरीला चिटकली नाही म्हणजे समजायचं का आपली ही रेसिपी तयार आहे खाण्यासाठी. पहा, याच्यामध्ये शेंगदाणे आहेत ना, ते दाताखाली आले का इतके छान लागतात ना, मस्त. आता ही आपली शिजून तयार आहे आपल्याला खायला. मी आता वाढून घेते ही आणि याच्यावर थोडीशी अशी मी कोथिंबीर आता परत टाकते. खूप छान दिसते ही, वाव, मस्त. आता मी ह्या बाउलमध्ये वाढून घेते. पहा किती सुंदर दिसते ही आपली रेसिपी आणि पोटभरीची रेसिपी आहे ही, मस्त लागणारी. किती सुंदर वाटते पहा, खायला तर एकदम मस्त लागणार आहे. तुम्हाला आवडली का ही रेसिपी? पहा, मग आवडले तर करून बघा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. छान. आणि आता ह्याच्यावरती आपण मस्त तूप, साजूक तूप घालून घेऊ मैत्रिणींनो. आ हा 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 हा, ह्या साजूक तुपाने एवढी रंगत येते ना, तुम्हाला काय सांगू ह्या डाळ ढोकळीची, किंवा आणखीनही तुम्ही काही याला नाव देऊ शकता, पण मला तर खूपच आवडते असं तूप घालून. आणि दहीसुद्धा तुम्ही त्याच्यासोबत घेऊ शकता. पहा अशी करून तुम्ही. मी वाढून घेतलेली अशी पोटभरीची रेसिपी, त्याच्यात चपाती आहे, वरण आहे, प्रोटीनयुक्त अशी रेसिपी आहे, मस्त. चला बाय मैत्रिणींनो.